LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
इंटरनॅशनल स्कूलचे संचालक मोहन माळी यांना अटक. अथणी तालुक्यातील एका गावातील 20 वर्षीय तरुणीशी अश्लील वर्तन करून जातीवाचक शब्द वापरल्याबद्दल कवठेमहांकाळ तालुक्यातील मोहन माळी बोरवेलचे मालक व अलकुड यस येथे असलेल्या मोहन माळी इंटरनॅशनल स्कूलचे संस्थाचालक मोहन शिवलिंग माळी, वयवर्ष 42, राहणार कवठेमहांकाळ यांच्यावर कवठेमहांकाळ पोलिसांनी विनयभंग व ॲट्रॉसिटीचा गुन्हा मंगळवारी रात्री उशिरा दाखल केला. संशयित आरोपी मोहन माळी यांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, ते म्हणाले, 8 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता कवठेमहांकाळ येथे नवीन बस स्थानकाच्या समोर असलेल्या मोहन माळी बोरवेल्स कार्यालयात फिर्यादी तरुणीस कामास होती. त्या तरुणीशी अश्लील हावभाव करून व अश्लील व्हिडिओ दाखवले. तरुणीशी अश्लील वर्तन केले तसेच जातीवाचक बोलून तिचा अपमान केलाय, असे संबंधित तरुणीने फिर्याद दिली आहे. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात माळी यांच्यावर विनयभंग व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी माळी यास अटक केली आहे. अधिक तपास उपविभागीय पोलीस अधीक्षक सुनील साळुंखे करत आहेत. एका शैक्षणिक संस्था चालकावर अशा प्रकारचे कृत्य केल्याने या घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली असून माळी यांना 2 दिवसीय पोलीस कोठडी देण्यात आली आहे. मोहसिन मणेर, LOKKALAM NEWS, Kavathemahankal.